नमस्कार, आपले मराठी किचनमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. आज आपण साबुदाणा घालून उपवासासाठी साबुदाण्याची इडली बनवणार आहोत. ही इडली अतिशय सॉफ्ट आणि जाळीदार बनून तयार होते. व्हिडिओमध्ये तुम्ही बघूच शकताय. तर लगेच आपण रेसिपी बनवायला सुरुवात करूया. तर त्यासाठी मी इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये एक वाटी भगर घेतली आहे, हिला वरई असं देखील म्हणतात. त्यासोबत अर्धा वाटी साबुदाणा घ्यायचा आहे. भगर आणि साबुदाणा मिक्सरमध्ये आपण वाटून घेणार आहोत. याची एकदम आपल्याला बारीक पावडर बनवायची नाहीये, जसं मीठ असतं त्याप्रमाणे याची खरबडीत अशी पावडर बनून तयार होते आणि आपल्याला अगदी तशीच बनवायची आहे. तर आता ही जी पावडर बनली आहे ही आपण एका बाउलमध्ये काढून घेऊ. त्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचंय आणि एक वाटी आपल्याला दही घ्यायचंय. जेवढी भगर घेतली होती तितकंच आपण दही घेतलंय. दही आपण व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. तर आता इथे मी जे दही वापरलेलं आहे ते अगदी आंबट दही आहे, घरी लावलेलं दही आहे आणि दही आपलं रूम टेम्परेचरला होतं. मी ते रेसिपी बनवायच्या आधी अर्धा तास फ्रीजमधून बाहेर काढून ठेवलेलं होतं. तर दही हे रूम टेम्परेचरला असलेलं असावं. यासोबत मी आता सध्या याच्यामध्ये अर्धा वाटी पाणी घालते. पाण्याचं प्रमाण हे दह्यावर अवलंबून असेल, तर पाण्याचं प्रमाण तुम्हाला थोडंफार कमी जास्त लागू शकतं. सध्या मी इथे अर्धा वाटी पाणी घातलंय आणि जसं आपल्याला लागेल तसं आपण अजून याच्यामध्ये पाणी टाकून ॲडजस्ट करू. तर आता हे आपण 10 मिनिटं असं झाकून ठेवूया. तर 10 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकताय दही आणि पाणी पूर्णपणे ॲब्झॉर्ब झालेलं आहे आणि मिश्रण पूर्ण घट्ट झालंय. तर आपण जसं इडली बनवण्यासाठी बॅटर तयार करतो त्या पद्धतीने आपल्याला याचं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. तर मी याच्यामध्ये अजून पाऊण वाटी इतकं पाणी घातलेलं आहे आणि आपण आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आणि तुम्ही बघू शकता बॅटरची कन्सिस्टन्सी, जसं आपण इडली बनवण्यासाठी बॅटर बनवतो तसंच हे बॅटर आपलं तयार झालेलं आहे. तर आता हे बेसिक इडलीचं बॅटर आपलं तयार झालेलं आहे. जेवढ्या पिठाची आपल्याला सध्या इडली बनवायची तेवढं मी एका बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. थोडासा साबुदाणा भिजत घातलेला होता, तुम्ही बघू शकताय. तर हा भिजवलेला साबुदाणा मी ह्या बॅटरमध्ये घालणार आहे. जेव्हा इडलीमध्ये हा साबुदाणा स्टीम होतो तर इडली खायला अप्रतिम लागते. आणि साबुदाणा घालून आपण पुन्हा हे व्यवस्थित मिक्स करून घेऊ. तर आपलं इडलीचं बॅटर तयार झालेलं आहे. ज्या भांड्यामध्ये आपल्याला इडली स्टीम करायची आहे त्याच्यामध्ये मी पाणी देखील गरम करत ठेवलं आहे आणि इडलीचे जे मोल्ड्स आहे त्याला आपण थोडंसं तेल लावून घेणार आहोत, म्हणजे इडली आपली इझिली डिमोल्ड होईल. तर सर्व तयारी झाली आहे. सर्वात शेवटी आपण याच्यामध्ये पाव चमचा इतका बेकिंग सोडा किंवा इनो तुम्ही घालू शकता आणि त्याला आपण मिक्स करून घेऊ. यामुळे सोडा घातल्यामुळे इडली सॉफ्ट आणि जाळीदार बनते.
तर इडली मोल्ड्समध्ये आपण हे तयार मिश्रण भरून घेऊ आणि लगेचच आपण हे मिश्रण स्टीम होण्यासाठी ठेवू. मिश्रणामध्ये सोडा किंवा इनो घातल्यानंतर मिश्रण आपल्याला वरती अजिबात ठेवायचं नाहीये, लगेचच ते स्टीम होण्यासाठी गेलं पाहिजे. 12 मिनिटं आपण ही इडली स्टीम करून घेणार आहोत. 12 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता आपली इडली अगदी छान स्टीम झालेली आहे. हिला मी थोडंसं थंड करून घेतलंय आणि तुम्ही बघू शकता की ती इझिली इडली डिमोल्ड देखील होते आहे, कुठेही ती चिटकत नाहीये. तर ह्या इडली सोबत खाण्यासाठी आपण झटपट अशी उपवासाची चटणी देखील बनवू. तर इथे मी शेंगदाणे खरपूस भाजून घेतले होते आणि त्याची सालटे काढून घेतली होती. सोबत तिखटपणासाठी हिरवी मिरची, थोडंसं आल्याचा तुकडा घेतला आहे, चवीप्रमाणे मीठ घालायचंय आणि 4 ते 5 चमचे आपल्याला याच्यामध्ये दही घालायचंय आणि हे आपण मिक्सरला बारीक वाटून घेऊ. तेलामध्ये जिरे आणि लाल मिरचीचा तडका करून मी याच्यामध्ये घातलाय. तुम्ही जर जिरे उपवासाला खात नसाल तर जिरे तुम्ही स्किप करू शकता. आणि मस्त अशी आपली चटणी देखील तयार आहे. तर गरम गरम ही साबुदाण्याची इडली चटणीसोबत खूप मस्त लागते. अगदी सोपी रेसिपी आहे, झटपट तयार होते आणि चवीला अगदी अप्रतिम लागते. तेव्हा तुम्हाला जर आजची रेसिपी आवडली असेल तर रेसिपी व्हिडिओला लाईक जरूर करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपींच्या अपडेटसाठी आपल्या मराठी किचनला सबस्क्राईब करा. धन्यवाद.